झाली आमची सुरुवात. जास्त करून आम्ही गेट वन बाय वन घेतो, कारण दोन गाड्या आहेत. जो भी लेना दो लेना, एक ह्या गाडीत एक त्या गाडीत. जय गणपती बाप्पा महादेव.
अगं
माझ्या ए, एक किडनी गेली ऑलरेडी, दुसरी घे.
प्रायव्हेट कंपनीत कामाला नाही.
भाभीचा बोलतो आयफोन घे म्हणा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
आणि आता आम्ही निघालो आहोत डीमार्टला. विषय असा आहे की चार पाच दिवस आम्ही चाललो बाहेर.
बाहेर फिरायला.
कुठे चाललो ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये पण समजेल. सो आता खाण्यापिण्याची सोय करायला चाललो, म्हणजे पेट पूजा.
पोट पेट पूजा आमची मेन आहे.
हा
पहिले डीमार्टला चाललोय, जे काही बारा तेरा तास लागतील ड्रायव्हिंगला, तिथं खायला आम्हाला पेट पूजा करायला.
हा आणि हा प्लॅनिंग, ही प्लॅनिंग माझी नव्हती का काहीतरी खायला घेऊ, कारण मला कंपनी द्यायला बुक्कड भाऊस आहेत.
हा
अरे बा, आम्ही खावायलाच लागल, सगळा खाऊ,
जाऊ तिथे
वाटलं
वाट लावू, लास्ट
खाऊ.
जाऊ तिथं खाऊ,
पर्यंत वाट लावू.
म्हणजे मला कंपनी आहे द्यायला, मग दरवेळेस माझ्यावर नको यायला बाबा, हिला खायला लागतं.
खायला लागतं ना, लागतं खायला. सो आता पहिले चाललो डीमार्टला. डीमार्ट नंतर बघूया कसा शेड्यूल असेल आणि कोण कोण
बघूया, हा अजून काही ठरवलं नाही.
तुम्हाला
आहेत आमच्या सोबत ते तुम्हाला थोड्या वेळानं समजेलच.
आम्ही टायमात टायमात तुम्हाला अपडेट देऊ.
अपडेट देत राहू, कुठं उतरलो, कुठं काय खाल्ला, सगळा काय
सगळा
तुम्हाला उज्जैनला जा- कसा जावं ते आपण सांगू.
रस्ता पण दाखवू
येस, रस्ता पण दाखवू. सो चला कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत.
डीमार्टशी खावाला घेऊ तवा घेऊ, पण पहिला पहिला इथं लुगडवताव काय, बाकीचा नंतर बघू पुढचं पुरं.
घेऊ पण आपण पहिला रगर
चार बर्गर, फ्राईज आणि काय
गरमागरम कोके
थंडा आणि एक रोल
थंडा. ओके लुगडो आणि एक रोल्स मानत वाटते तुम्हीच निचक निचका दोघ जण, आम्ही यानूच पॅक हो.
नगरला शंभर टक्के.
नवनी चीज नाही घेतला, फॅट वाढते.
फॅट वाढते ना, मी कधी जाडा होईन का माहिती.
तो फ्लॅटचा फ्लॅटच झालाय.
चला खाऊया पटापट. झाली आमची सुरुवात. जास्त करून आम्ही गेट वन बाय वन घेतो, कारण दोन गाड्या आहेत. जो भी लेना दो लेना, एक ह्या गाडीत एक त्या गाडीत,
लेना.
एक याला गाड,
हा हा मी पण
एक त्याला
एक त्याला गाड.
तेच घेत होते, मी तिकडनं घेत होते.
गाड. आज सगळा तुम्हाला खायचा सामानच भेटेल या.
नुसतं गाडी खा बस.
खा बस. या झोपतीन अकरा वाजता. काय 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 जो भी लेना दम लगा के लेना. काय रे गुड्ड्या, अकरा बारा वाजले का या झोपतीन लेडी लेडीज.
नाही, घरची निघल्यापासून काय आपला.
ही गुड्डू, हे गुड्ड्या.
गुड्ड्या यो गुड्ड्या म्हणजे यो पण गुड्डूच आहे.
युनिक क्या
यो निक्या. पाच मिनिटाची शॉपिंग,
आवरा खालाय आम्ही, पक्का खालाय.
पाच मिनिटांनी एवढा सगळा घेतलाय ना निघलून बाहेर.
गाडीन झोपाचा नाही, नुसता खावाचा.
नुसता गावाचा
टाकल्यावर एनर्जी ड्रिंक.
न खाऊन खाऊन झाल्यावर काय करता?
हा.
एंट्री केली कधी ना बाहेर निघलो कधी समजलंच नाही.
अब्बासला ठोकला याने, तो काय नाही लागला बोलतो.
नुसता घे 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 केला बस ना. आम्ही डीमार्टला आल्यावर कधी पिशवी घेऊ नाही डायरेक्ट.
हो. त्या काकांच्या पायाला ट्रॉली लागली. भाऊ सांगत काय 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 बोलला?
ऍक्सिडेंट झाला काय काय बोलला?
नाही, काय नाही बोलतो लागला तू भडकलेला आहे.
तर त्यांची त्यांच्या पायाची स्किन निघली.
आलू
चला
कांदा ले लो.
चला भाई, फुल मजा येणार आहे चार पाच दिवस,
मला पोट दुखलं.
ही आम्हाला घ्यावाची आहे ट्रॉली, घेतो आतमध्ये.
कारण मित्र आणि मित्रांच्या फॅमिली आहे टोटल फिरायला, त्यामुळं फुल एन्जॉय.
काय ती गाडी दुसरी गाडी.
हा चला टाका आता पटापट.
मला मला मगाचच हसायला कंट्रोल नाही होत. भाऊ सांगतात वहिनी थांबा, वहिनी मला हसूच कंट्रोल नाही.
काय बोलाचा काय बोलाचा, निघली सगळी तरी मॅडमची तयारी चालली.
काय
असा काही नाही,
तयारी म्हणजे मी सगळं घरातलं आवरलंय हो.
आता डायरेक्ट घराजवळच येतात.
आम्ही जाणार होतो गावात.
पंधरा वीस मिनिटं जास्त झालं आम्ही रेडी होऊन थांबलो, पण हे बोलले आम्हाला काय घराजवळच येतो डायरेक्ट.
हो,
सो चलो, आमची दोघांची पाच दिवसाची एक बॅग, एकच बॅग
एकच बॅग आहे, एवढूसच कपडे घेतले.
असू दे. चाल अजून काय काय हे साबण टाकून ठेव तुझ्या बॅगेन सध्या ना.
लायबो
लॉय बॉब
लाय पहिलं जुनी लोक म्हणजे पहिलं लहान होतं तेव्हा लायबो, लाईफ बॉय नाही, लायबो, लायबो साबण.
लाय बॉब. चलो. अरे चला चला, कौशी निघलो.
एक तास झाला.
एक तास झाला रस्त्यावर थांबलो.
अरे सगळी जण आम्हाला पैसे देत होते, त्याच्यामुळे आम्ही थांबलो.
एक तास झाला, एक तास आम्हाला.
अरे म्हणून यांनी बोलवलं नाही आम्हाला.
अरे thank you, अरे thank you. चलो चलो निघा.
एक बॅग टाकायची काय मग? एक जागा आहे, एक बॅग अरे म्हणजे ट्रे राहील नाही त्याच बोलतोय.
हा वा,
इथूनच सुरुवात.
कपल गोल्स.
ये भेटू उज्जैन.
चला चला
माझी चैन. अरे यार, अरे यार, मी तिकडे जाईन.
यार यार चला का आता
चला आम्ही
ए हिला नेलपेंट आहे, ही गाडी लावल.
या इथं
कोणला नेलपेंट पाहिजे?
मम्मीला. मम्मीचा राहिलाय ना मेकअप.
अच्छा बा वा वा, साधा काम नाही काय?
आई शपथ, चाललोय कुठं?
जस्ट पार्लर मधून आले, जस्ट पार्लर मधून आल्या.
उज्जैन. कुठं काय पंढरपूरला नाही चाललो, उज्जैनला चाललोय.
चला झाला का सगळा सामान शिफ्ट?
आषाढीला.
ए एवढंच खावाला.
वेगळा वेगळा, तुमचा वेगळा, आमचा वेगळा, डिवाइडेड.
चलो गणपती बाप्पा. नारळ फोडा, नारळ फोडा.
बापूजी.
चला चला,
हे बघा दोन मिनिटं थांबा, जो नारळ फोडील
सगळे
हा
तो काहीतरी देणगी देईल,
काहीतरी देणगी देईल मंडळाला.
कारण अण्णा मोठा आहे.
बोला बापूजी महाराज की.
जय गणपती बाप्पा महादेव. चला तर मित्रांनो, रात्रीची सकाळ झाली आणि गाडी चालून चालून पाय आमलन, कुठं पोचलो काय समज नाही.
अयो झोप्या गणपत, अयो
आणि आणि बिचारा संकेत झोपलेला.
अरे यो रातभर झोपून आला, पाच मिनिट गाडी नाही चालवली.
आता जयच गाडी माझ्या हाताशी घेतली.
भिवंडीला पोहोचला ना यो ढूस, तो आता उठलाय.
यो यो झोप्या गणपत आहे, झोप्या गणपत.
जायला काय कराय यो याची बायको या या सगळ्या झोप्या, कोणी पण इतरवला.
या झोपल्या भोमावर झोपलेल्या.
मित्रांनो, जवळ जवळ अडीचशे किलोमीटर गाडी चालवली.
साडेतीनशे झालं झालं
काका असा झोपलेला का घोरत होता काका?
साडेतीनशे चालवले, साडेतीनशे नॉन स्टॉप.
चला आता कुठं पोचलो ना आपण? जवळपास शिर्डी, धुळ्याच्या मागे पेट्रोल पंप.
धुल्याच्या माग, धुल्याच्या माग.
यो
यांच्या नावावर आहे ना, इथं पत्र टाकणार आहे.
काय रे झोपली?
झोप तुम्ही नाही झोपले?
झोप झोप. अरे तीनशे किलोमीटर गाडी चालवली नवऱ्यानी, तो घोरतय
गप्प बसा. स्वप्नात स्वप्नात झोपले ना, झोपले ना आणि झोपले आणि घोरत होता आणि गाडी चालवत होता.
घुरत तीनशे तर तीन किलोमीटर पुन्हा चालवले, तीन किलोमीटर.
काकू.
झाला घ्या पोराची साईड घ्या पोराची.
पोरा पोराच्या उलट्या बोंबा याला बोलतात.
हा, हा.
हा या- याला
अरे चला, त्याला दमलो गाडी चालून चालून.
बापू असा चालू चालू बोलते गाडी, असा ब्लॉग मध्ये सांगलाय.
हा खोटा अशी गाडी आणि घोरत होता तू,
पंख्याने नुसते अशी गाडी चालवली झपमान.
चला चला, जाम टाइम होतोय.
स्वप्नात गाडी चालवत होता.
चला आपल्याकडे टाइम नाही. चला सो गाईज बघा, रात्रभर गाडी चालवून आता सकाळी सहा वाजलेत.
काय फेकता हो, काय फेकता?
काय नाही, मजा मस्ती, मस्त झोपलेलो.
आता झोपत उठलाय.
संकेतने आणि काकानी गाडी चालवलेली
तू बस इथं पाठी, पप्पा बसू दे पुढं.
पाठी झोपला.
आणि आता सकाळ सकाळ मी गाडी चालवतो.
झोपतान काय? चला वहिनी शंक.
सो चलो भेटूया आता नाश्त्याला कुठंतरी. चिनू आमच्या गाडीत.
ये गाडी चेंज.
चला आता दुपारचे वाजले दोन आणि पोहोचलो ना आम्ही जेवायला. म्हणजे थोबारा बघून असं वाटतंय का कोण जेवायचा नाही.
एक हमको ये चाहिए.
क्या चाहिए?
लेग पीस त्याला किती मोठा यायचं?
बियर.
ए, इतना बड़ा चाहिए.
और तंदूरी में भी उतना ही आएगा,
दोन नाही.
चेस भी आता है क्या?
तंदूरी में भी उतना ही आएगा ना बड़ा. एक काम करो, एक तंदूरी फुल करो, एक हाफ करो.
म्हणजे आज आम्ही दर्शन घेणार ना आहोत, आज फक्त दिवसभर आराम करणार आहोत.
नहीं नहीं, डेढ़ और एक हाँ कितना भी चार.
उद्या सकाळी दर्शनाला जाल, नाहीतर मग कमेंट येतील की उज्जैनला जाऊन नॉनव्हेज खाता.
हाँ मैं दूँ
पूरा पूरा मुर्गी आएगा ना तो फुल तंदूरी में.
मुर्गे का पुरा मुंडे आहे का ना? सगळ्यांची बेकार अवस्था झालेली आहे.
हाय गाईज, आज आम्ही जाम शोधून शोधून नॉनव्हेज हॉटेल शोधलाय.
जाम जाम
खास.
हो गे हो गे कॉर्न पकोडा खा तू, घरापून कॉर्न पकोडा खा.
कॉर्न पकोडा, कॉर्न पकोडा, तंदुरी.
हम ये तंदूरी सा
बघू
आम्ही बघणार ना, आम्ही त्या पण खाऊ.
आम्ही काकू, आम्ही आम्ही तुमच्या खाऊ शकता.
आम आमची तंगडी बघून तू हा तुम्ही आमच्या आता नाही खाऊ शकत.
एक टिक्का मत बना, आप आपके हिसाब से मीडियम और आपका बना बटर
बायको भेटली बस झाला.
काय बोल, बस झाला.
त्याला दुसरी पाहिजे म्हणून.
बोला नाही नाही बोला. बाईस वाला वो छोड़ दो, बच्चों को छोड़ दो अंकल.
<laughs> ते बच्चों को छोड़ दो.
ये बाईस वाला तो रोटी बटर में बटर में बाईस वाला आठ लो, आठ आठ
गुड्डा एक तंदूरी में पूरा मुर्गी लेके आओ, जाओ.
अंकल थोड़ा ज्यादा दे दो,
इथं ना इथं बायको पण नॉनव्हेज खाते, नवरा पण नॉनव्हेज खाते, दोघांना वेगवेगळा पाहिजे
थोड़ा ज्यादा दे दो पीस, पंधरा पंधरा पीस डालो, असे गांधात वाट लावून. हो अंकल.
पुढच्या जन्मात. मी बोलले नाही ते दिवशी.
ए ते ताजला गेलेलो ना, त्याच्यानंतर इथंच महंगा आहे.
ठीक है. हा <laughs> यो मिनी ताज आहे, मिनी ताज.
ताज नंतर इथंच महंगा आहे. सांगतोय का रे, आवरा मत अहमद भाईचा
अरे नाही, ते आपण येताना आवर धाबा बघला, तिथं जेवलो ना, जेवायला पाहिजे होता.
व्हेज वाले ना, मग मी तुला
हा
चे
सांगत होतो, ऐकलीच नाही.
मी सांगत होतो व्हेज खा, व्हेज खा, व्हेज खा.
ए गिफ्ट
हा?
गिफ्ट.
अरे मी काय रे, मी सांगत होतो व्हेज खाता नाही.
ए इकडं बघा, बिर्याणी पाचशे साठ, आमच्या डिगोरला सत्तर रुपयान भेटते.
रेट्स बघा.
चला आता
बसा रे, हर्षू वहिनीला जेवायला लागणार आहे, नाही तर जेवू द्या.
चला आता आम्हाला पोटात जाऊ दे सध्या, नंतर आम्ही सांगतो ना.
पोटान जाऊ दे जरा.
आता घोडी हगलेली आहे आमची.
<laughs>
हा.
हे प्रभू,
तेव्हा नाही, तेव्हा नाही असा होता.
मी नाही बोललो आता, नाही.
चलो चलो चलो, स्टार्टर आलेला आहे. वाट लावू काय?
मला नाही भेटली, मला पण घ्या.
शेजवान नहीं है भाई?
शे या काय नाही त्यात.
और शेजवान नहीं है क्या?
शे शे
शेजवान भेटेल भेटेल.
दादूस
चिनूताईला काय नाही ठेवलं हो, तंदुरी खपवली सगळी.
काय ते काय <laughs> खा
पनीर पकोडा
नाही दिली आपल्याला ग्रीन चटणी.
मग आता मी चांगली वाटलो.
अरे आमची पोपटी, आमची पोपटी आलेली आहे इकडं. पोपटी पोपटी पोपटी.
तांगडू तांगडू.
चिकन हंडी कशा हंडीनच आणली. याला बोलताना चिकन हंडी काय रे, नाही तर आपले घर वाट्यान. ह्यो बघ कसला आहे पलो.
काढले का नाही तिकीट?
चिनू बाण.
आता तर करा सांगता डायरेक्ट करू नका, नसेल झेपत तर झेपत नसेल तर येऊ नका बोलत. तरी मी सांगला मी मोठी इन्फ्लुएन्सर आहे म्हणून.
पाय दीड.
बरं त्यांना एकट्याला डेमो दाखवला नाही तर दहा जण येतील बरं करायला तुमच्या घरात.
डेमो दाखवला काय?
तो मला डेमो पण दाखवला.
हे आता टेबल हलवतो तुम्ही.
चला आम्ही आता
एक बंदा रुजा, बाकी लोग पीछे जाओ, लाइन लगा.
ठीक है, ला, लाइन में रहना पड़ेगा. ठीक है ठीक है, चलो.
संकेत भाऊ सांग.
ए जमलाय, सेटिंग केली मी.
चला आम्ही फोर के मध्ये बघतो आरती आता. ए गुड्डू चल ये पटापट, लाईनीला लागू ये.
पहिला
प्रत्येकाच्या हाताने
तिकीट तिकीट.
या ये घ्या, या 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 यो बघा, या, घ्या, घ्या.
एक आमचा अजून द्या सर.
ज्याला नाही भेटला
दोन राहिलं दोन.
बी आर द्वारा महाकाल दर्शन दीडशे रुपये प्रति तिकीट.
राहिलाय काय समजतंय?
एक माणसाचं दीडशे रुपये. मग आपल्याला कमी नाही केलं.
तरी मी बोललो इन्फ्लुएन्सर आहे.
एका टायमाला किती जण बघू शकतात?
शंभर थिएटर आहे.
अच्छा हो, हा आहेत आहेत.
अहो हे इतका खर्चा केलाय कशाला मी?
आधी आम्ही इन्फॉर्मेशन काढली.
क्रेडिट घेवायला पण.
हो घ्या.
नाही, मी कधीच लिहिलेलं आहे.
शांताराम जे.
आज मी आठवण दिली ना.
Remote control.
हे कशासाठी दादा?
आपण इथून घेऊ, आपल्याला पण बघायचंय. आपण असे होवा का?
असं ना, असं असं तिकडे रूम वर डायरेक्ट बघत बघत. चलो अरे आ गया मेरा नंबर.
इकडे बघा, वरती खालती सगळीकडं. कुठं चालले?
लावतोय.
वहिनी, हे बघा घ्या.
मला
उसाला कोणाला पाहिजे काय?
काय तिकीट <laughs>
गोरा होईल याच्यानं गोरा होतोय.
कोई भी प्रॉब्लम होती है ना तो हाथ उठाना, खत्म होने पे हाथ उठाना, डिवाइस अपने हाथ से नहीं निकालना, ठीक है? दिख रहा क्लियर?
दिसतंय का हो?
हा
बघू इथं बघा.
थांब रे, काय नाही दिसत म्हणा, तू नाही दिसत.
अच्छा, मी नाही दिसत का? मुझे भी लगा रहे हो ना?
हाँ बिल्कुल लगाएंगे ना।
लगा लगा.
ये device three D three sixty हुए, चारों साइड गर्दन घुमा के देखना है ना।
हाँ ठीक है.
जीतू का जीतू? हाँ जीते हो गया बस.
क्या कर रहे हो? मुझे लगा रहे हो ना?
हाँ आपको ही लगाएंगे।
वीडियो ना मैडम,
हाँ
यूट्यूब डालोगे आप?
हाँ. <laughs>
ये हमारा यहाँ पे सबसे अच्छा व्यक्ति है.
सामने देखिए,
अरे मैडम का लगा लो, मैं करता हूँ आपको एक मिनट आ जाएगा.
नहीं, मैं ले रही हूँ, मैं ले रही हूँ.
मनोहर ढंग से लगाना मैडम को एकदम व्यवस्थित.
device three D three sixty हुए, चारों साइड गर्दन घुमा के देखना है ना।
हाँ
then last में अन्य दर्शन सूची दिखाई दे, हाथ ऊपर करना है ना। ओके।
हमारी तरफ से जो सब्सक्रिप्शन है उसको आप लोग अपने फोन में लगा के पूरा एक्सपीरियंस आपको यहाँ पे मिल जाता है.
हो गया हो गया हो गया.
ये?
हेडसेट है, वजन तो रहता है ना,
हाँ बहुत.
थोडा ब्लर दिसत होता का अजून मध्ये?
हाँ, नहीं बहुत वजन है.
वजन है.
हम्म, डोले दुख गए मेरे.
अब हल्का हेडसेट, हल्का हेडसेट लेके आना पड़ेगा.
डोले दुख गए मेरे,
हाँ अच्छा था देखने को, अच्छा था.
आप घर बैठे भी ये दर्शन कर सकते हैं,
डोले दुख गए.
अच्छा
पता है? हमारा एप्लीकेशन है दुर्लभ दर्शन, जिसके अंदर आपको पूरे तीस दर्शन मिलते हैं, प्लस लाइव दर्शन इसमें बाबा महाकाल के गर्भगृह से मिलते हैं आपको दो बार.
अच्छा,
अच्छा.
इसका वन ईयर.
कडक एक्सपिरियन्स होता, कडक एक्सपिरियन्स होता.
नवी मुंबई.
चोरी चालू आहे, चोरी करतो, छोटीशी चोरी.
हिची मेकअप पंख्या थांब पंख्या आणि हिची मेकअप बघ उतरली झाली.
<laughs>
आम्ही पाऊस असा पकडून ठेवला.
काय झालं चिनू?
मला मोबाईल घेतला कोणीतरी.
मग तू अशी नेला.
कशी बस दहा हजार रुपये जमा झाल्यावर
मा- मा- माझ्या व्यवहारचा मी नाही बा असा, मी असाच होतो असाच.
मी पण बाबा अशी
मी पण टाइम आणि टाइम दोन होतो मोबाईल पॉकेट होता, टाइम अँड टाइम असा.
मी मोबाईलच माझी काहीच नाही बघा. म्हणून मी मोबाईल घेतला ना चोर.
मेक मेकअप उतारले रे.
मी चाललो माझी.
जाऊ दे तिला, त्यांना आयफोन भेटल नवीन Fifteen pro max.
Fifteen pro max.
आपल्याला भेटले असती तर
तावा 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 तावा.
तावा तावा गेली.
चला आयफोन घेऊन
माझ्या ए, एक किडनी गेली ऑलरेडी,
कुठं प्रायव्हेट कंपनीत कामाला नाही.
ठीक आहे मग.
दुसरी घे. भाभी त्याला बोलतो आयफोन घे म्हणा.
मग आयफोन घेऊन दे भाऊबीजेला आता.
घेईन आहे तो माझ्याकडे दोन हजार सतराचा का अठराचा आहे.
चालेल म्हणा, मी तो चालवीन.
नाही, मोबाईल भेटल्याची खुशी नाही मला, भाऊबीजला आयफोन पाहिजे.
आयफोन पाहिजे. अरे बाबा. मॅडम काय स्कीम आहे आता?
फोन
नाही, संकेत संकेत भाऊच देतील स्कीम. संकेत भाऊ मस्का मारूनच देतील संकेत
हो.
या काला
भाऊ.
नाही पण अं, मी पण घाबरलेलो हा.
काय?
कोणतरी आहे ना हे असा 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 होता असा.
हा काय हे लावल्यानंतर त्या चान्स मारत असतील.
समजत ना.
मी असाच मग होतो असा.
हा काय माझे पण असं आबा असं करीत होता कोणतरी, कोणतरी असं असं करीत होता.
मस्त आहे. हा?
काय रे मी नाही, माझा आधीच झाला पाच मिनिटं आधी.
कोणते बोलला नाही भस्मारती लेडीजनी नसते बघायची भस्मारती.
हा हा हा.